राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केल्यानंतर त्या योजनेचा अर्ज करण्यासाठी राज्यातील महिलांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या योजनेला महिलांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाल्यानंतर चौदा ऑगस्टपासून राज्यातील महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याने हे पैसे काढण्यासाठी महिलांनी बँक व ग्राहक सेवा केंद्रावरती मोठ्या प्रमाणावर गर्दी केली आहे. त्याचबरोबर ज्या महिलांनी बँक खात्याची केवायसी केली नाही त्या महिला देखील केवायसी करण्यासाठी ग्राहक सेवा केंद्र व बँकेत रांगा लावताना दिसत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल मोठ्या प्रमाणावर महिलांकडून समाधान व त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. ही योजना महिलांसाठी चांगली असल्याची प्रतिक्रिया महिलांकडून येते आहे.
पैसे
अजून पडले नाही माझे.
अं, पण त- बँकेत अ, पैसे पडले का ते पाहण्यासाठी आले का?
हो.
हां. योजना कशी आहे महिलांसाठी?
छान आहे ती योजना.
छान आहे. बाकी महिलांना त्या बँकेच्या खात्यात पैसे पडले, आपल्या खात्यात पडले नाही, कसं वाटतंय?
काही नाही, काहीच वाटत नाही. पडतील.
पडतील.
पुढच्या पुढच्या महिन्यात येणार आहे तसं काय.
हो, ही योजना चांगली आहे का?
चांगली योजना आहे. काढायसाठी.
अ, हे जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचा आपण अ, फॉर्म भरला होता का?
हो, भरला होता ना.
तर पैसे आले?
आले आहेत पैसे.
किती?
तीन हजार रुपये आले.
तीन हजार.
हा.
हां, तर पैसे काढण्यासाठी आलेले आहे.
हो, काढण्यासाठी आले.
कशी ही योजना कशी वाटते आपल्याला?
चांगले वाटते ना.
चांगलं. त्या पैशाचे काय करणार?
काय करणार आहे?
घर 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 घरातले खर्च करण्यासाठी.
घरात घेऊ ना. हा, हो, घरासाठी खर्च करणार.
महिलांसाठी ही योजना चांगली आहे.
चांगले आहे ना, एकदम चांगली आहे.
Loknayak news.